एक भयान रातीला गोड सपन पडला, गोड सपन पडला,
इनका
गड गड तुला काढला, तुला काढला,
इनका इनका आता था, इनका वैसे निकालना।
तू सुवास मंगळ
ये इधर भी आया था,
गड
बीच आ गई।
गडाच्या
इधर टीम का वेस्ट दिखा रहा है। मेरे को इधर से
मानसा.
राम के सामने।
Experience Sound Monster.
और दो
Bluetooth mode.
ये पड़ी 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 मेरे को ना किधर है? एक तो मेरे हेल्थ दो सौ की है। किधर है? ये ब्लू से रखा है इधर इधर है, इधर मार दिया।
हम्म, कडक जय भीम विकास.
है किधर है?
कसे आहेत? मस्त आहे.
इधर तो इधर है, मार दिया। रिवाइव करके मारा है।
वीडियो है। वीडियो है तो छोटा था इसलिए गाड़ी कहाँ से पड़ी?
कशी आहेस? मस्त.
ये
यादवजी जय भीम.
अरे रिवाइव करने आया था बस।
जय भीम नमो बुद्धाय. जय भीम नमो बुद्धाय तुम्हाला पण दादा. झाला का चहा नाश्ता? नाही झाला. कैलाश दादा नमस्कार, जय भीम.
अरे नीचे ही है।
कैलाश दादा कसे आहेत? जय भीम कैलाश दादा. चहा नाश्ता झाला का?
अरे इधर पे एक और बंदा है।
हम्म,
डाउन।
लय हॉट आहे तुम्ही. हो का? घरी पण असंच बोलता का आपण?
अबे यार,
मी आता दादा बोलणार होते पण नाही बोलणार आता दादा. घरी पण असंच बोलता का फॅमिलीला?
इधर तो बैठा हूँ
मस्त आहे ताई, तुम्ही कसे आहेत? मी पण मस्त आहे कैलाश दादा. हो, चहा नाश्ता झाला, तुमचा झाला का? नाही कैलाश दादा, अजून नाही झालाय, करायचा आहे चहा नाश्ता.
हंड्रेड नहीं मार रहा।
मी आहे ना त्याला दादा बोलणार होते कैलाश दादा, त्याला मी आता दादा बोलणार होते, पण तो दादा बोलण्याच्या लायकीचा नाहीये गजानन.
गाड़ी मार रहा है।
अय्या शिवा दादा नमस्कार. शिवा दादा स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. शिवा दादा कसे आहेत? झाला का चहा नाश्ता?
हाँ।
अं, जय शिवराय ताई, जय शिवराय. शिवा दादा कसे आहेत? शिवा दादा सकाळी नदी खूप भारी होती हा.
बैठो।
शिवा दादा चहा नाश्ता झाला का शिवा दादा? गजानन घरात मी तेच तर बोलले ना मग त्याला, विकास घरामध्ये पण असंच बोलतो का? गजानन, आता जर कमेंट नीट नाही केलीस ना तर मी खरंच ब्लॉक करेल. लाईक कर दिए है दीदी. जय शिवराय ताई, जय भीम. शिवदादा तुम्हाला पण जय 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 भीम, जय शिवराय. चार नंबर लाईक डन. तुमचे गाव कुठले आहे? माझे गाव नगर जिल्हा आहे दादा.
अरे है किधर?
हाय, खूप छान आहे.
पहले निकल
अजय
निकलने दे उसको, रुक रुक के निकलने दे।
मॉम.
ये भाई बहुत गंदा मारा।
गजानन, तुला थोडी तरी तुला थोडी तरी वाटत आहे का ज्यांची त्याला जनाची पण वाटत नाही, मनाची पण वाटत नाही कैलाश दादा. ओके, काय झालं यार फोन आला. हट, एक जागेवर बसतच नाही.